श्री स्वामी समर्थ. गुरुवारी करा या पाच मंत्रांचा जप, विष्णुदेव होतील प्रसन्न, आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. कोणते मंत्र आहेत पाहूया. बघा, हिंदू धर्मातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित करण्यात आला आहे. अशातच गुरुवार हा दिवस श्री विष्णू आणि बृहस्पती यांना समर्पित केला आहे. गुरुवारी श्री विष्णूला प्रसन्न केल्याने अनेक संकटे दूर होतात, तसेच आर्थिक चणचण देखील कमी होते. गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी पिवळी फुले, पिवळे वस्त्र, तुळशीची पाने, अक्षता, धूप, दिवा, पंचामृत इत्यादींनी श्री विष्णूची पूजा करायला हवी. गुरुवारी भगवान विष्णूची उपासना केल्याने वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र व्रत आणि पूजा करावी. गुरुवारी देव बृहस्पतीची उपासना केल्याने गुरुबळ वाढते, ज्यामुळे जीवनात यश मिळते, कीर्ती आणि वैभवात वाढ होते. गुरुबळ वाढल्याने विवाहित अडथळे दूर होतात. तर जाणून घेऊया गुरुवारी कोणत्या मंत्राचा जप करायला हवा. भगवान विष्णूचा गायत्री मंत्र. गुरुवारी विधीनुसार पूजा केल्यानंतर विष्णूच्या गायत्री मंत्राचा जप करावा. यामुळे मनाला शांती मिळते, जीवनातील अनेक त्रास दूर होतात. तो मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय सावकाश तन्नो विष्णू प्रचोदयात. भगवान विष्णू बीज मंत्र. भगवान विष्णूच्या बीज मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा गुरुवारी जप केल्याने आपल्याला लाभ होतो, ज्यामुळे जीवन सुख आणि समाधानी होते. याचे पठण केल्याने कुंडलीतील गुरुदोष नाहीसा होतो. तो मंत्र आहे ओम ह्रीं बृहस्पते नमः, ओम गुण गुरुवे नमः, ओम श्री बृहस्पते नमः. त्यानंतर आहे विष्णू मंत्र. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी गुरुवारी विष्णू मंत्राचा जप करावा. यामुळे अनेक संकटे दूर होतात, जीवनात सुख शांती कायम राहते. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय.
त्यानंतर आहे विष्णू कृष्ण अवतार मंत्र. भगवान विष्णू हे श्रीकृष्ण भगवानाचे अवतार मानले जातात. त्यांच्या मंत्राचा गुरुवारी जप केल्याने वैवाहिक नात्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच तुमच्या जीवनात आनंद येतो. तो मंत्र आहे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवाय. त्यानंतर आहे सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी विष्णू मंत्र. जर घरात सतत भांडण होत असेल, सुख समृद्धी नांदत नसेल तर दर गुरुवारी भगवान विष्णूच्या या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने भगवान विष्णूची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तो मंत्र आहे ओम भुरिडा भुरी देहिनो माद ब्रह्म भुर्याभर भुरी घेद्रिंद्र दित्सासी ओम भुरिदा त्यासी श्रुता वृत्र शूर वृत्राहर आनो भजस्व राधासी. अशा पद्धतीने उपासना करून तुम्ही गुरुवारी विष्णूचा कृपाशीर्वाद घेऊ शकता. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.